ग्राउंड लेवलला पंच्याहत्तर टक्के गट एका बाजूला आहे आणि पंचवीस टक्के गट एका बाजूला आहे.
ती पंचवीस टक्क्यावर आपला विजय होणार हे म्हणतात, हे जरासं वल्गना वाटतात, हास्यास्पद वाटतंय.
नेत्याचा आदेश, नेता आमचा उद्या म्हणला इकडे दिवस उगाला, आम्ही म्हणा होय होय कालच उगाला. ही अशी आमच्या तालुक्यातली परिस्थिती आहे.
विजयी होणार म्हणतात, हे कुठल्या जीवावर म्हणतात हे काय आम्हाला कळना झालेलं आहे. कुठनं एवढा आत्मविश्वास त्यांना येतोय?
निकाल अठरा झिरो, शंभर टक्के अठरा झिरो असतात.
ठामपणे आम्ही सांगतो, कारण तिन्ही हे मातबर नेता आहेत.
काम जो करतोय त्यांच्या चुका होतात, जे काम करत नाही त्यांच्या चुका होत नाहीत हो.
कसं राजकारण होते सोयीचं अजिबात म्हणता येणार नाही.
पंधराशे रुपये नव्हे, तुम्ही पंधरा रुपये नव्हे दीडशे रुपये सुद्धा चालू केले नाही सर.
मुश्रीफ साहेब, राजेश साहेब आणि बाबा हे आमच्यासाठी सर्वच आहे. आज या मतदारसंघात अमरीशदादा घाडगे यांच्या पत्नी सौ सुयशा घाडगे या उमेदवार आहेत आणि सुयशा घाडगे ह्या मागच्या वेळी पण महाराष्ट्रात एक नंबर निवडून आल्या होत्या. त्याचा पण आता विक्रम दोन्ही ह्या पंचायत समिती सिद्धनेर्लीच्या पाटील वहिनी आणि सुयशा घाडगे वहिनी ह्या दोन्ही महाराष्ट्रात एक नंबरने येणार आहेत, ह्यात काही शंका नाही.
परंतु यावेळेस एक नाही अटीतटीची लढाई होईल, खूप घासून होईल असं म्हटलं जातं विरोधकांकडून.
अटी तटीची लढाई ही तुमच्या फक्त न्यूजमध्येच आहे. वस्तुस्थिती ग्राउंड लेवलला पंच्याहत्तर टक्के गट एका बाजूला आहे आणि पंचवीस टक्के गट एका बाजूला आहे. पंच्याहत्तर टक्के एका बाजूला असणारा गट पंचवीस टक्के कशी अटीतटी लढाई म्हणते हे न्यूजवाल्यांचं तुमचंच हे आहे. बाकी आमचं मतदारापर्यंत जी परिस्थिती आहे ती मतदारापर्यंत पंच्याहत्तर टक्के एका बाजूला आणि पंचवीस टक्के एका बाजूला आहे. त्यामुळे ही इलेक्शन वन साईड अठरा झिरो होणार हे वाक्य लिहून ठेवा.
खरं म्हणजे ही माध्यम बोलत नाहीत की वन साईड होणार वगैरे, कारण आम्ही ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना प्रश्न विचारतो, विशेषतः राजकीय विरोधक जे आहेत त्यांना विचारतो, त्यावेळेस ते म्हणतात की वन साईड नाही, त्याच्यामुळे ही निवडणूक अगदी घासून होणार आणि विजयाचा दावा ते करतात, म्हणून हा प्रश्न विचारला होता.
अठरा मधली जर एक सीट जर त्यांची आली तर आमच्या तिन्ही नेत्यांचा हा पराभव आम्ही समजतो. अठरा झिरो होणार ही काळ्या.
कालच उगाला. ही अशी आमच्या तालुक्यातली परिस्थिती आहे. जसा की धनगर माणूस बकरी घेऊन एक माणूस असतोय आणि शंभर हजार बकरी असतात. धनगर इकडे चालला की ती बकरी हजार बकरी त्या धनगरच्या मागणं जातात. तशी हे कागल तालुक्यातली परिस्थिती आहे. जर आमच्या तालुक्यातले हे तीन नेत्यातला एक जर नेता कुठल्या बाजूला दिशेला चालला तर त्या दिशेला ती आम्ही बकरी सगळी जातोय. त्यामुळं इथं ही इलेक्शन वन साईड आहे.
सोयीचं राजकारण होतंय असं वाटतंय का कधी कधी?
सोयीचं नाही, हे विकासाचं राजकारण होतं. सोयीचं अजिबात म्हणता येणार नाही, कारण विकास हा तिन्ही नेते एकत्र आल्यामुळं गावागावातला संघर्ष पूर्णपणे थांबला.
हम्म.
त्यामुळं हा तिघा नेत्यांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे आणि ह्या नेत्यांच्यामुळं गावागावातला विकास याच्यापेक्षा दुपटीनं होणार आहे.
इथं एक नाही गटातटाचं राजकारण महत्वाचं ठरतंय की पक्षाचं राजकारण महत्वाचं?
गटातटाचं राजकारण इथं पक्षाचं काही संबंध नाही. आम्ही जरी आज भाजपचं आम्हाला कमळ असेल तर आम्हाला कमळापेक्षा मुश्रीफ साहेब, राजेश साहेब आणि बाबा हे आमच्यासाठी सर्वच आहे. आम्हाला इथं पक्षाला कुठल्याही प्रकारे पक्षाचं आमचं इथं देणं घेणं नाही. इथं गट मानलं जातं. इथं चारही गट आहेत. सदाशिवराव मंडलिकांचा गट असेल, राजेसाहेबांचा गट असेल, संजय बाबा घाटगेंचा, मुश्रीफ साहेबांचा गट असेल, इथं चार गटाला महत्त्व आहे. इथं पक्षाला महत्त्व नाही आहे.
या चार गटात मंडलिकांचा गट कुठं दिसतोय तुम्हाला चित्रात?
पंचवीस टक्के दिसतोय ना, पंचवीस टक्के, पंच्याहत्तर टक्के एका बाजूला, पंचवीस टक्के एका बाजूला आहे ना, दिसतोय की नाही.
विजयी होणार म्हणतात, ही कुठल्या जीवावर म्हणतात हे काय आम्हाला कळना झालेलं आहे. कुठनं एवढा आत्मविश्वास त्यांना येतोय, काय होतंय हे आम्हाला कळना झालेलं आहे. पंच्याहत्तर टक्के सगळे गट, तिन्ही गट एका बाजूला, त्याचबरोबर जनता आणि मतदार पण त्यांच्या एका बाजूला आहेत आणि ती पंचवीस टक्क्यावर आपला विजय होणार हे म्हणतात, हे जरासं वल्गना वाटतात, हास्यास्पद वाटतंय.
अं, लाडक्या बहिणींच्या ज्या काही योजना होत्या, लाडक्या बहिणी तितक्याशा खुश दिसत नाहीत आणि त्यामुळे लाडक्या बहिणी ह्यावेळेस या निवडणुकीत आपला जो काही राग आहे तो मतपेटीतून दाखवतील अशा पद्धतीने सांगितलं जातं.
नाही, चूक आहे ते, कारण आत्ताच दोन महिन्याचं त्यांनी लाडक्या बहिणीचा हप्ता घेतलेले आहेत ना, हा, त्यामुळे त्या काही नाखुश नाहीत, त्या खुशच आहेत. हा पार्टी यावी निवडून, मुश्रीफ साहेब, संजय बाबा आणि राजे समरजित घाटगे यांचीच उमेदवारी निवडून यावी अशी त्यांची भावना आहेच.
पण महाविकास आघाडीकडून बऱ्याच वेळेस असं म्हटलं जात आहे की पंधराशे रुपयेमध्ये काय होतंय, पंधराशे रुपये एवढ्या महागाईच्या दिवसात पुरते का? मग नुसतं निवडणुकीच्या तोंडावरती फक्त लाडक्या बहिणींना जवळ घेण्याचा प्रयत्न करतात.
हे आज ती म्हणत असतील हो, पण त्या लाडक्या बहिणीसनी काय आज जवळ घेतलेलं नाही त्यांनी, त्यांनी जवळ घेऊन आता दोन वर्ष जवळजवळ होत आलेली आहेत आणि त्यावेळेला जवळ घेतलेलं आहे. आता पंधराशे रुपये काय होतंय म्हणतात, तर ते त्यांचं जरी बरोबर असलं तरी पंधराशे रुपये नव्हे, तुम्ही पंधरा रुपये नव्हे दीडशे रुपये सुद्धा चालू केले नाही सा का काय चालू केले सा? मग पंधराशे चालू केले ते तुम्हाला दिसत नाही काय? हा, हे बरोबर नाही. ते एखाद्याच्या विकासाच्या कामावर आपण काय करत नाही, परंतु करणाऱ्याची चूक तेवढी समोर आणायची, हे काय बरोबर नाही. आणि काम जो करतोय त्यांच्या चुका होतात, जे काम करत नाही त्यांच्या चुका होत नाहीत हो.
सात तारखेचा निकाल काय असेल?
सात तारखेचा निकाल हा अठरा एके अठरा शून्य अठरा अठरा शून्य.
अठरा शून्य असणार आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अंडर करंट असतो. सध्या गावात काय अंडर करंट आहे?
त्या गावामध्ये B J P.
काय कारण काय आहे बीजेपीचं?
बी जे पीचं कारण म्हणजे बी जे पीने केंद्राने जे काही सर्वसामान्यांसाठी ज्या काही योजना केल्यात महिलांच्यासाठी, गॅस सिलेंडर गॅस असेल, परत शेतकऱ्यांना नमो योजना असेल, अशा बऱ्याचशाच गोष्टी बी जे पीने ज्या केल्यात त्या तळागाळापर्यंत पोचलेल्या आहेत.
ज्यावेळेस तुम्ही मत द्यायला जाशील त्यावेळेस बटन दाबायच्या अगोदर उमेदवाराचं चित्र डोक्याच्या समोर येईल, विचारात येईल. कशा पद्धतीचा उमेदवार तुम्हाला अपेक्षित आहे आणि त्या उमेदवाराला तुम्ही मत देणार?
आत्ता आमच्या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये जे काही उमेदवार आहेत दोन, सौ सुयशा अमरीश घाटगे आणि सुवर्णा शशिकांत पाटील, ह्या दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, काम करण्याजोगे आहेत, ह्यांच्या कामाचा अनुभव आहे. सुयशा अमरीश घाटगे ह्यांनी तर ह्या मतदारसंघाचं एक वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. ते प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी आरोग्य, प्राथमिक शिक्षण, गावातील ज्या काय महिलांच्या प्राथमिक गरजा आहेत त्या गरजा पूर्णपणे त्यांनी केलेल्या आहेत. महिला सबलीकरणचं तर त्यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे. त्यामुळं त्याचं त्यांना हे मिळणारच, क्रेडिट हे द्यावं लागणार.
अच्छा, गावचा अजून काय विकास तुम्हाला अपेक्षित आहे, काय होणं बाकी आहे?
गावचा तसं बघायला गेलं तर आमच्या एकोंडी गावचा विकास हा नव्वद टक्के पूर्ण झालेला आहे. परवा एक विषय झाला होता की आपल्या चॅनलवरती होतं की ग्राउंडचा एक विषय होता.
बरोबर.
गेले सहा वर्ष हा विषय पेंडिंग होता. ह्या ह्या कामाची सुरुवात राजे समरजितसिंह घाटगे यांनी ग्राउंडची सुरुवात केली. ती सुरुवात करत असताना बाकीचं जे ने नेते मंडळी आहेत, संजयबाबा घाटगे असतील, मुश्रीफ साहेब असतील, वीरेंद्र भैया मंडलिक असतील, या देखील लोकांनी त्या ग्राउंडसाठी थोडं ना थोडं मदत केलेली होती. तरी पण निधी कमी पडला, निधी अभावी प आणि परत ते ग्राउंड आमचं रखडलं. परंतु परवा आठ दिवसापूर्वी आमच्या गावातून एक उठाव झाला होता की ग्राउंड नाही तर मतदान नाही. ही गोष्ट सर्व नेत्यांनी आमच्या हा व्यवस्थित हाताळली. गावातील जी काही प्रत्येक गटाचे जे काही पुढारी होतं प्रतिनिधी करणारे, त्यांनी समन्वय साधून त्या ग्राउंडसाठी आणखीन दहा लाख रुपये निधी द्यायची तरतूद युवक.